नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण MAHA TET examination शिक्षक पात्रता परीक्षा 2024 याकरिता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण MCQ प्रश्न आपण अभ्यास करीत आहोत. MAHA TET एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे MCQ प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि नक्कीच आपल्याला एक्झामिनेशनमध्ये या स्वरूपाचा प्रश्न जे आहे येताना दिसून येईल. त्यामुळे हे व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच MAHA TET एक्झामिनेशनला आपण टार्गेट करीत आहात तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळणार आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे, सोबतच नोट्स आहे, 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टॉपिक वाईज MCQ provide केले जाणार. पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरची फीज आहे 3000 रुपये. या कोर्सला जॉईन करण्यासाठी आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. MAHA TETच्या फक्त एकच पेपर जर आपण टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीज मात्र 2000 रुपये आहे. नवीन बॅच ला जॉईन करण्यासाठी ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच MAHA TET एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन करून घ्यायचा आहे. आजच्या पर्टिक्युलर सेशनला आपण सुरुवात करीत आहोत आणि यामध्ये पहिला प्रश्न आहे, शिक्षण ही त्रिध्रुवीय प्रणाली आहे ज्यामध्ये शिक्षक, मूल आणि अभ्यासक्रम यांचा समावेश होतो, याची बाजू कोणाची आहे? ए रास, ठीक आहे, सॉरी रॉस, बी आहे जॉन डीवी, डी आहे VF Skinner आणि फोर्थ आहे वत्स्या. सो एज्युकेशनला थ्री पॅलर सिस्टम म्हटलेला आहे, तर कोणी म्हटलेलं आहे? Okay, so education is a three polar system which include a teacher, child and curriculum. Who said this? कोणी म्हटलेलं आहे शिक्षणाला त्रिध्रुवीय? यामधील पहिला कोण असेल? टीचर, ठीक आहे. दुसरा महत्त्वपूर्ण घटक आहे चाइल्ड, चाइल्ड म्हणजे बालक, आणि तिसरा महत्त्वपूर्ण घटक आहे करिक्युलम. असं कोणी म्हटलेलं आहे? असं डायरेक्ट प्रश्न विचारलेला आहे. शिक्षण हे त्रिध्रुवीय प्रक्रिया आहे असं जॉन डीवी यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. बघा, एक एज्युकेशनचा जर आपण विचार केला, शिक्षणाचा जर विचार केला तर टीचिंग प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण असतं टीचर. आता टीचिंगमध्ये टीचर जो आहे तो स्वतंत्र असतो, ठीक आहे. काय शिकवायचं, कशा पद्धतीने शिकवायचं हे निर्णय घेण्यासाठी शिक्षक काय असतो? स्वतंत्र असतो. त्यामुळे याला स्वतंत्र चरही म्हणतात.
दुसरं महत्त्वपूर्ण घटक आहे स्टुडंट म्हणू शकता किंवा चाइल्ड सुद्धा आपण याला म्हणू शकतो. सो हे काय आहे, आश्रित घटक आहे, कारण हा शिक्षण प्रक्रियेमध्ये टीचरवर काय असतो, पूर्णतः डिपेंड असतो. सोबतच तिसरं महत्त्वपूर्ण घटक आहे करिक्युलम. आता करिक्युलम हा जो घटक आहे यामध्ये आपण बघतो की एक शैक्षणिक प्रक्रियेमध्ये जे आहे अभ्यासक्रम है ना, पाठ्यक्रम हे खूप महत्त्वपूर्ण असतं आणि पाठ्यक्रम नसेल तर नक्कीच आपण हे दोनही टार्गेट जे आहे ते कव्हर करू शकत नाही. ओके, चला नेक्स्ट प्रश्न आहे, सध्या शिक्षणाची सर्वात लोकप्रिय पद्धत आहे. At present the most popular method of education is teacher centred, B group centred, C child centred आणि फोर्थ आहे इंटरपर्सनल सेंटर्ड. सो सध्या शिक्षणाची सर्वात लोकप्रिय पद्धत आहे शिक्षक केंद्रित, बी समूह केंद्रित, सी बाल केंद्रित की परस्पर केंद्रित. आता बघा शिक्षक केंद्रित म्हणजे काय, यामध्ये मुख्य भूमिका ज्यांची असणार आहे ते शिक्षक असेल. ठीक आहे, समूह केंद्रित म्हणजे काय, एक प्रकारे ग्रुप. ठीक आहे, ग्रुप सेंटर्ड आपण एज्युकेशन सिस्टम बघत आहोत का, की एक पर्टिक्युलर जे आपलं बालक आहे, जे स्टुडंट आहे त्याला गृहीत धरून आपण एज्युकेशन बघित आहोत की परस्पर इंटरपर्सनल. इंटरपर्सनल म्हणजे काय, दोन व्यक्तींमध्ये किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्तींमध्ये होणारा हा पद्धत आहे. सो सध्या आपण चाइल्ड सेंटर्ड म्हणजे बालकेंद्रित शिक्षण जे आहे ते बघतो. ठीक आहे, सो त्यामुळे लक्षात घ्या सध्या शिक्षणाची सर्वात लोकप्रिय पद्धत आहे बालकेंद्रित पद्धत, चाइल्ड सेंटर्ड. ओके, नेक्स्ट आहे लॅब स्कूल, ॲडव्होकेट जॉन डिवीचे उदाहरण. ए प्रोग्रेसिव्ह स्कूल, बी आहे हुकुमशाही शिकवण, सी आहे इन्क्लुझिव्ह शाळा म्हणजे सर्वसमावेशक शाळा की मायक्रो टीचिंग. ठीक आहे, lab school advocate John Dewey यांच्याविषयी आपल्याला प्रश्न जे आहे ते विचारलेला आहे. तर त्यांनी जे आहे ना प्रोग्रेसिव्ह स्कूल जे आहे बघा, जॉन डिवी जे आहे त्यांनी प्रोग्रेसिव्ह स्कूल याविषयी सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. ओके, त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला जॉन डिवी दिसून येणार. नेक्स्ट प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सध्याच्या काळात बालकेंद्रित शिक्षणावर भर दिला जात आहे, खालीलपैकी कोणते बालकेंद्रित शिक्षणाचे वैशिष्ट्य नाही? इथे बघा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, नाही म्हणून विचारलेला आहे आणि कधीही एक्झामिनेशन मध्ये आपण क्वेश्चन आन्सर जेव्हा सॉल्व्ह करता त्यावेळी लक्षात घ्यायचं आहे की संपूर्ण प्रश्न योग्यरित्या रीड आउट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सो ऑप्शन ए बालकांच्या सर्वांगीण विकासावर भर देणे. बी आहे मुलांचे मानसशास्त्र समजावून घेणे. सी मुलांना फक्त वस्तुस्थिती ज्ञानाची जाणीव करून देण्यावर भर देणे. आणि डी आहे मुलांचं मानसशास्त्र समजून घेणे आणि त्यांच्या समस्या सोडवणे. ठीक आहे, सो बालकेंद्रित मध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, सो प्रश्न काय म्हणतो हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो स्टुडंट सेंटर्ड मध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, सो बालकांचं सर्वांगीण विकासावर आपण लक्ष नक्कीच केंद्रित करणार आहोत, त्यामुळे ऑप्शन ए आपलं असणार आहे. मुलांचं सायकोलॉजी समजून घेणं तेव्हाच आपण त्यांचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा ऑल राऊंड डेव्हलपमेंट विषयी आपण विचार करू शकतो. त्यामुळे हे दोनही एकमेकांशी रिलेटेड आहे आणि दोनही बालकेंद्रित शिक्षणाचं वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतं. मुलांना फक्त वस्तुस्थिती ज्ञानाची जाणीव करून देणं. आता बघा, जे बालक आहे त्यांना जे आहे फॅक्च्युअल नॉलेज देणं हे सुद्धा खूप महत्त्वपूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, सो फॅक्च्युअल नॉलेज हे सुद्धा आपल्याला चाइल्ड डेव्हलपमेंटचं वैशिष्ट्य दिसून येतं, बालकेंद्रित शिक्षणाचं वैशिष्ट्य दिसून येतं. तर जे मुलांचं मानसशास्त्र समजून घेणे आणि त्यांना समस्या सोडवणे हे आपल्याला बालकेंद्रित शिक्षणाचं उदाहरण म्हणा दिसून येत नाही. त्यामुळे फोर्थ ऑप्शन आपण करेक्ट असेल. नेक्स्ट प्रश्न आहे, बालकेंद्रित शिक्षणाचं समर्थन म्हणून तुम्हाला खालीलपैकी कोणते सर्वात महत्त्वाचे वाटते? आता हे जरा डिसिजन मेकिंग टाईप आपल्याला प्रश्न जो आहे विचारलेलं दिसून येतं. ठीक आहे, सो या ठिकाणी लक्षात घ्या की बालकेंद्रित शिक्षणाचे समर्थन म्हणून आपल्याला काय वाटते? ए, शिक्षक मुलांचे व्यक्तिमत्व किती प्रमाणात विकसित करतात. बी, शिक्षक किती ज्ञानी, आकर्षित, प्रतिभावान असतो. सी, शिक्षक आपल्या शाळेचे चित्रण किती भव्य करू शकतो. आणि फोर्थ आहे, शिक्षकाच्या ओळखीची व्याप्ती किती आहे. मला सांगा, बालकेंद्रित शिक्षणाचे समर्थन म्हणून आपल्याला काय वाटतं? आपली ख्याती किती आहे यामध्ये आपण बालकेंद्रित शिक्षणामध्ये इन्क्लूड आहे का? नाही. ठीक आहे, एका शिक्षकासाठी त्याची ख्याती महत्वाचं ठरत नाही, किंबहुना तो आपल्या शाळेबद्दल किती गुणगान करतो है ना, किती चांगल्या गोष्टी बोलतो, हेही बालकेंद्रित शिक्षणात अपेक्षित नाही. त्यामुळे हे दोनही कट झालेले आहे. शिक्षक किती ज्ञानी आहे, किती त्याला माहिती आहे, तो किती छान आहे, आकर्षक आहे, किती प्रतिभावान आहे, हेही महत्वाचं आपल्याला बालकेंद्रित शिक्षणामध्ये दिसून येत नाही. तर शिक्षक हे मुलांचं व्यक्तिमत्व किती प्रमाणात विकसित करतात है ना, ओके, हे खूप महत्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. To what extent does the teacher develop the personality of child, हे बालकेंद्रित शिक्षणामध्ये एका शिक्षकाला करायला हवं. ठीक आहे, त्यामुळे आपण जाऊया ऑप्शन क्रमांक ए सोबत. समोरचा प्रश्न आपण घेऊया की बालकेंद्रित शिक्षणाचा सराव करणाऱ्या शिक्षकांसाठी खालीलपैकी कोणते अधिक महत्वाचे आहे?
ए, मुलांच्या मूलभूत पाया जाणून घेण्यासाठी त्यांच्या कुटुंबाबद्दल जाणीव घेणे आणि शिक्षकाला अधिक महत्वाचे आहे की त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड किंवा त्याच्या फॅमिली विषयी जाणून घेणं, है ना. चला ऑप्शन ए हा आहे. ऑप्शन बी बघा, शिक्षकाने फक्त मुलांची आवड जाणून घेतली पाहिजे, म्हणजे फक्त त्यांचं इंटरेस्ट जाणून घेतलं पाहिजे बालकेंद्रित शिक्षणामध्ये. ऑप्शन सी आहे, एखाद्या शिक्षकाला मुलाबद्दल काहीही माहिती नसेल परंतु त्याला त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती माहीत असणे आवश्यक आहे. की ऑप्शन 4, शिक्षकाला मुलांचे वर्तन, त्यांच्या गरजा, मानसिक स्तर, आवडी, क्षमता, व्यक्तिमत्व इत्यादींचे पायाभूत तपशीलवार ज्ञान असले पाहिजे. आता बघा, आपण सहसा इथे चाइल्ड डेव्हलपमेंट, चाइल्ड सेंटर्ड education विषयी बोलत आहोत. सो चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन मध्ये आपण काय बघतो? ऑप्शन ए बघा काय म्हणतं, मुलांच्या वागणुकींचा मूलभूत पाया जाणून घेण्यासाठी कुटुंबाबद्दल मला सांगा, हा बालक कोणत्या कुटुंबाला बिलॉंग करतो याच्याशी आपलं संबंध असायला हवं का? ॲज अ टीचर आपण एका स्टुडंटची पृष्ठभूमी, आर्थिक पृष्ठभूमी म्हणा किंवा कोणतीही पृष्ठभूमी म्हणा, पार्श्वभूमी ज्याला म्हणतात, ते बघणार नाही. आपल्यासाठी वर्गातील सगळे जे स्टुडंट आहे इक्वल आहे, त्यामुळे त्यांच्या कुटुंबांबद्दल आपल्याला जाणून घेण्याचं काही महत्व दिसून येत नाही. त्यामुळे ऑप्शन ए स्किप करून द्यायचं. नेक्स्ट बघा, शिक्षकाने फक्त मुलांची आवड जाणून घेतली पाहिजे. आता मला सांगा, फक्त आवडच लक्षात घेतली तर होणार का? कारण बघा, जीवन जगण्यासाठी एक वर्सटाईल आपल्याला व्यक्ती म्हणतो किंवा सगळ्या परिस्थितीतून निघणारा, सगळ्या परिस्थितींची जाणीव असणारा, अशा प्रकारचं आपली भूमिका असते. त्यामुळे फक्त शिक्षकाने जर त्यांचं इंटरेस्ट लक्षात घेतलं आणि त्यावर काम केलं आणि बाकी गोष्टी इग्नोर केल्या तर हेही बालकेंद्रित शिक्षणाचं वैशिष्ट्य नाही. त्यामुळे हे सुद्धा ऑप्शन आपल्या इथे कट होताना आपल्याला दिसून येतं. ओके, नेक्स्ट आहे, एखाद्या शिक्षकाला मुलांबद्दल काहीही माहीत नसेल, है ना, म्हणजे एक पर्टिक्युलर हा विद्यार्थी आहे आपला राम, या रामाबद्दल मला काहीच माहीत नाही, परंतु त्याला त्याची कुटुंबाची आर्थिक परिस्थिती माहीत पाहिजे, म्हणजे हा इकॉनॉमिकली कसा आहे हेच आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर बालकेंद्रित शिक्षणामध्ये आपल्याला बघा, वर्गात जर आपले 50 विद्यार्थी असणार आहे तर हे 50ही विद्यार्थी आपल्यासाठी समान असेल. कोण किती श्रीमंत आहे, गरीब आहे, कोणत्या आर्थिक पार्श्वभूमीला किंवा परिस्थितीला हे बिलॉंग करतात याच्याशी एका शिक्षकाचं काहीच संबंध नसतं. त्यामुळे आपलं ऑप्शन क्रमांक सी सुद्धा इथे कट होऊन जाणार.
हो की नाही? सो लास्ट बघा, शिक्षकाला मुलांचे वर्तन, त्याचं बिहेवियर माहीत असावं, त्याचे काही नीड्स आहे ते माहीत असायला हवं, त्यांचं जे आपण म्हणतो की basic foundation of behaviour, need, mental level, interest, ability आणि पर्सनॅलिटी हे एका शिक्षकाला मुलाविषयी माहीत असावं. त्यामुळे बाल केंद्रित शिक्षणाचा सराव करणारा जो शिक्षक आहे, शिक्षकाला त्याचे स्टुडंट विषयी माहीत असावी, ना की त्यांचे स्टुडंटच्या आर्थिक पृष्ठभूमीविषयी. त्यामुळे इथे आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालकेंद्रित शिक्षणाच्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? इथे पूर्ण वाक्य वाचा, कोणतं नाही म्हटलेलं आहे. ए, वैयक्तिक फरक, प्रेरणा, मूल्य आणि शिकण्याची तत्वे यांच्या मानसिक ज्ञानाच्या आधारे अभ्यासक्रम विकसित केला जावा. हा आपला ऑप्शन क्रमांक ए आहे. ठीक आहे, ओके. ऑप्शन बी बघा, अभ्यासक्रम तयार करताना शिक्षक, विद्यार्थी आणि समाजाच्या कोणत्या गरजा आहेत आणि कोणत्या प्रकारचे शैक्षणिक उपक्रम या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतात हे लक्षात ठेवायला हवं. ऑप्शन सी आपल्याला दिसून येतं की अभ्यासक्रम तयार करताना शिक्षकांच्या गरजा आणि शाळेत उपलब्ध सुविधा लक्षात ठेवाव्या. फोर्थ आहे, कार्यक्षम होण्यासाठी प्रत्येक अभ्यासक्रम योग्य मानसशास्त्रीय आधारावर असणे आवश्यक आहे. बघा इथं करिक्युलम म्हणजे बालकेंद्रित शिक्षणाचं करिक्युलम कसा असावा याविषयी योग्य नाही म्हणजे रॉंग स्टेटमेंट इथे ओळखायचं आहे. इथे बघा, कार्यक्षम होण्यासाठी प्रत्येक अभ्यासक्रम योग्य मानसशास्त्रीय आधारावर असावं, हा एकदम करेक्ट आन्सर आपल्याला, सॉरी करेक्ट आपल्याला दिसून येतं. कारण एक चाइल्ड सेंटर्ड जेव्हा करिक्युलम आपण बघत असतो तर त्यामध्ये विद्यार्थी जो आहे तो म्हणजे कार्यक्षमता त्यांची आणि प्रत्येक अभ्यासक्रम वयोमर्यादा अनुसार डिसाईड केलेला आपल्याला दिसून येतं. इथे बघा वैयक्तिक फरक, कारण प्रेरणा, मूल्ये, शिकण्याची तत्वे, मानसिक ज्ञानाच्या आधारे अभ्यासक्रम विकसित करावा. कारण प्रत्येक विद्यार्थी आपण अभ्यासक्रमात फक्त अवघड किंवा फक्त सोपं असा आपण भाग देऊ शकत नाही. आपल्याला वर्सटाईल प्रकारचं सिलेबस असावं लागतं. सोबतच जेव्हा सिलेबस आपण करिक्युलम विषयी बोलतो तर हा करिक्युलम जो आहे विद्यार्थ्यांची मानसिकता काय आहे, त्यांचं लेवल काय आहे, ठीक आहे, त्यांचं वय काय आहे यानुसार आपल्याला तयार होताना दिसून येतं. त्यामुळे हे सुद्धा योग्य आहे. नेक्स्ट आहे, अभ्यासक्रम तयार करताना शिक्षक, विद्यार्थी आणि समाजाच्या कोणत्या गरजा आहे आणि कोणत्या प्रकारचे शैक्षणिक उपक्रम या गरजांना चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतात हे लक्षात ठेवावं लागतं. ऑब्व्हियसली गोष्ट आहे की एक जेव्हा करिक्युलम तयार होत असतं तर या करिक्युलम मध्ये एका शिक्षक एक विद्यार्थी आणि हा करिक्युलम फक्त रटाळ स्वरूपाचा नसावा, ठीक आहे, त्यामध्ये काल्पनिकता नसावी, असा अभ्यासक्रम तयार करावा जो विद्यार्थ्यांना रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत करेल. त्यामुळे ऑप्शन सी सेकंड सुद्धा आपलं बरोबर आहे. तर योग्य काय नाही, तर योग्य नाही अभ्यासक्रम तयार करताना शिक्षकांच्या गरजा. आता बघा, एक अभ्यासक्रम तयार होत आहे आणि हा अभ्यासक्रम तयार होत असताना एका शिक्षकाच्या गरजा काय आहे हे लक्षात न घेता आपल्याला करिक्युलम जे आहे म्हणजे शाळेत सुविधा आहे की नाही, सुविधा ह्या वेळेनुसार अभ्यासक्रमानुसार सुद्धा आपण काय करू शकतो, आणू शकतो. नेक्स्ट आपल्याला प्रश्न दिसून येतं, मुलांना प्रेरित करण्यासाठी त्यांना महापुरुषांची चरित्रे, प्रेरणादायी नाटके, महान शास्त्रज्ञ इत्यादी हे खालीलपैकी कोणत्या तत्वांतर्गत येते? ठीक आहे, जर समजा ऑप्शन ए बघा, ओके, प्रेरणा सिद्धांत, बी आहे लोकशाही तत्व, सी आहे सर्वांगीण विकासाचा सिद्धांत, की फोर्थ आहे निवड सिद्धांत. चला, to motivate children they should be told about biographies of great men. मला सांगा, जर महान पुरुषांची चरित्रे आपण बघितली तर यातून आपल्याला काय वाटायला हवं? ठीक आहे, okay, great mens, inspirational dramas and great scientist, it's this come under which of the following principle? मला सांगा, आपण महान व्यक्तींची चरित्रे, नाटके है ना, किंवा ते जे महान शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहे यांच्याविषयी जर आपण वाचलं, यांच्याविषयी जर आपण माहिती मिळवून घेतलेली, यांच्याविषयी जर आपल्याला नॉलेज मिळत आहे तर हे निवड होणार नाही. हे निवड होणार का नाही? हे आपल्या सर्वांगीण विकासाशी संबंधित नाही, लोकशाहीशी नाही. तर हे सगळं वाचलं किंवा बघितल्यानंतर एक थेरी ऑफ मोटिवेशन आपल्या अंतर्गत येणार आहे, म्हणजे प्रेरणा आपल्या अंतर्गत एका महान पुरुषाची गाथा जेव्हा आपण ऐकतो, जेव्हा ते आपण हे करीत असतो, ऑब्झर्व करीत असतो, तर त्यातून खूप आपल्याला मोटिवेशन जे आहे ते मिळत असतं. त्यामुळे इथे योग्य उत्तर option A, theory of motivation आपल्याला दिसून येतं. नंतरचा प्रश्न आपल्याला दिसून येतं, प्रगतशील शिक्षणात खालीलपैकी कोणती काळजी घेतली जाते? ओके, प्रगतशील शिक्षणाविषयी सांगितलेलं आहे. यात अध्यापन, पद्धती अधिक व्यवहारिक बनवण्यावर भर देण्यात आला आहे. बी आहे त्यात तत्वे लक्षात म्हणजे तत्वे बघा म्हणजे मेमोराईज जे आहे त्यावर लक्ष दिलं जातं म्हणजे मेमोरीवर. सी आहे मुलांच्या प्रगतीसाठी सैद्धांतिक म्हणजे थेरिटिकल जे पार्ट आहे ना, थेरिटिकल पार्ट किंवा थेरिटिकल एज्युकेशन, ठीक आहे, यावर लक्ष दिलं जातं. की फोर्थ हे फक्त मुलांच्या नैतिक आणि सामाजिक विकासावर भर देतात. प्रश्न कशावर आहे? प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन विषयी. सो प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन हे फक्त मॉरल्स अँड सोशल डेव्हलपमेंट विषयी नाही, त्यामुळे हा अल्टिमेटली आपलं काय होत आहे, रॉंग होत आहे. हे मुलांच्या सैद्धांतिक माहिती आहे का व्यवहारिक शिक्षण किंवा प्रगतशील शिक्षण जे आहे ते पूर्णतः थेरिटिकल नाही, ते प्रॅक्टिकल संबंधित आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, त्यामुळे याला कट करून द्या. हे फक्त मेमरी म्हणजे आठवणीत ठेवणे यावरच भर देत नाही, तर त्यामध्ये अशा अध्यापन पद्धती वापरल्या जातात जे व्यवहारिक म्हणजे प्रॅक्टिकल लाईफ म्हणू शकतो आपण. प्रॅक्टिकल लाईफमध्ये सुद्धा या गोष्टी काय होऊ शकतं, यूज होऊ शकतात. अशा प्रकारचं आपल्याला काय दिसून येतं, अशा प्रकारचं आपल्याला प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन विषयी पाहायला मिळतं. आता बघा प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन यामध्ये आपल्याला दिसून येते अशा प्रकारचे अध्यापन पद्धती वापरल्या जातात, म्हणजे प्रॅक्टिकल एक प्रकारे वापरलं जातं. नेक्स्ट आहे प्रगतशील शिक्षणाच्या अंतर्गत मुलांमध्ये स्वयंशिस्त विकसित करण्यासाठी कशांवर भर दिला पाहिजे? ए शिस्त पाळण्याचे कडक आदेश, बी आहे मुलांमध्ये जबाबदारी भावनांचा विकास, सी आहे प्रगतशील शिक्षणाअंतर्गत स्वयंशिस्त विकसित करण्यावर भर दिला जात नाही आणि फोर्थ आहे स्वयंशिस्तीसाठी विविध उदाहरणाद्वारे मुलांना समजावून सांगणे. आता बघा हे प्रोग्रेसिव्ह लर्निंग याविषयी स्वयंशिस्त विकसित करण्यासाठी काय करायला हवं अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, <clears throat> आता बघा स्वयंशिस्तीसाठी विविध उदाहरण दिले तर विद्यार्थी समजून घेणार अशातला भाग नाही आहे की नाही. प्रगतशील शिक्षणाअंतर्गत स्वयंशिस्त विकसित करण्यावर भर दिला नाही तर त्यांच्यात स्वयंशिस्त काय असतं हे त्यांना जाणीव, सेल्फ डिसिप्लिन त्यांना कळणार नाही. ठीक आहे, आणि त्यांना जर आपण एकदमच स्ट्रिक्ट ऑर्डर्स दिले, इन्स्ट्रक्शन दिले, सो नक्कीच त्यांवर कोणत्याही प्रकारचं आपल्याला असर होताना दिसून येणार नाही. सो प्रगतशील शिक्षणामध्ये जर मुलांमध्ये आपल्याला स्वयंशिस्त आणायचं आहे, डेव्हलप करायचं आहे, तर त्यामध्ये त्यांना त्याची जाणीव करून देणं, ठीक आहे, म्हणजे जबाबदारीची भावना त्यांच्या अंतर्गत विकसित करणं खूप महत्त्वाचं होईल. त्यामुळे ऑप्शन बी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या शिक्षण प्रणाली अंतर्गत प्रकल्प प्रणाली वापरली जाते? ए आहे पारंपरिक शिक्षण, ठीक आहे, पारंपरिक शिक्षणामध्ये आपण प्रोजेक्ट सिस्टम वापरतो का? बी आहे प्रगतशील शिक्षण, सी आपल्याला वैदिक शिक्षण दिसून येतं, ठीक आहे, आणि फोर्थ आहे वरीलपैकी काहीही नाही. So none of above cut होतं. वैदिककालीन एज्युकेशन हे मौखिक ओरल आपल्याला दिसून येतं, मौखिक स्वरूपाची होती. Traditional education for example blackboard आहे ना, हा पद्धतीमध्ये येतं. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे प्रगतशील प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन अंतर्गत प्रकल्प प्रणाली जी आहे यावर भर दिलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षण हक्क कायदा 2009 च्या अंतर्गत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ए भारतात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि मूलभूत शिक्षण देणे अनिवार्य. ओके, ऑप्शन बी आपल्याला दिसून येतं. ओके, हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मुलांकडून कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही आणि फी किंवा कोणत्याही खर्चांमुळे मूलभूत शिक्षणापासून त्यांना वंचित राहता येणार नाही. सी आहे की 6 वर्षापेक्षा जास्त वय कोणतेही मूल कोणत्याही कारणास्तव शाळेत जाऊ शकत नसल्यास त्यांच्या वयानुसार त्यांना योग्य वर्गात जे आहे ते प्रवेश दिला जावा. आता हे 2009 राईट टू एज्युकेशन आपण बघतो, राईट टू एज्युकेशन ऍक्ट 2009 यामध्ये आपल्याला हे तीनही तरतुदी दिसून येतात. त्यामुळे आपलं तीनही जे आहे ABC हे सगळं आपल्याला योग्य करेक्ट दिसून येतात. नेक्स्ट आहे विधान ए, देशात 1 एप्रिल 2010 पासून शिक्षण हक्क कायदा लागू करण्यात आलेला. त्याचं कारण बघा, 0 ते 6 आणि 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांचं शिक्षण पद्धतीवर भर देण्यात आलेलं. ठीक आहे, सो ए बरोबर पण आर चुकीचा. बी बघा, ए चूक आहे पण आर बरोबर आहे. सी म्हणतं ए आणि आर दोनही बरोबर आहे आणि फोर्थ म्हणतं ए आणि आर दोनही चुकीचा आहे. इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. का बरं? कारण 1 एप्रिल 2010 पासून राईट टू एज्युकेशन कायदा लागू झाला, पण 6 ते 14 वर्ष वयोगटातील मोफत आणि अनिवार्य शिक्षण हे त्याचं कारण असायला पाहिजे होतं, कारण इथे चुकीचं आहे. नेक्स्ट आहे बालकेंद्रित शिक्षण. बालकेंद्रित वर्गात मुले सामान्यतः शिकतात. ए वैयक्तिक आणि सामूहिक दोन्ही. बी आहे शिक्षकाकडून परिमल्ल्या वैयक्तिक विद्यालय. ऑप्शन 4 आहे गटांमध्ये. आता बालकेंद्रित शिक्षण आपण बघतो, है ना. बालकेंद्रित शिक्षणामध्ये आपण काय बघतो? बोथ म्हणजे वैयक्तिक आणि सामूहिक अशा दोनही पद्धतीने बालक जो आहे तो एज्युकेशन प्राप्त करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना एका महिन्यांच्या कालावधीत निबंधांचे अनेक मसुदे लिहिण्यास मदत करतात. जर या शिक्षकाने प्रत्येक विद्यार्थ्यांचे सर्व मसुदे विचारात घेतले आणि त्या सर्व मसुद्यांवर काम करण्याची प्रक्रिया देखील ओळखली तर या प्रकारच्या मूल्यांकनाला काय म्हणायचं? याला योगात्मक मूल्यांकन म्हणायचं, मानसंदर्भित मूल्यांकन म्हणायचं, रचनात्मक मूल्यांकन म्हणायचं की मानकीकृत म्हणायचं? याला म्हणायचं फॉर्मेटिव्ह एव्हॅल्युएशन. सतत होणारा हा एव्हॅल्युएशन आहे. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण डिस्कशन केलेला आहे. सेशनविषयी आपल्याला काही बोलायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. Thank you so much. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.